नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी माहीतच आहे की 2 मेला भव्य दिव्य असं कोरेगाव हिंदकेसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर असेल, बिंजोरचा बादशाह मथुर असेल, वेगाचा शेवट सर्जा असेल किंवा मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचे आन बान शान लखन असेल. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये याच काही नामांकित नंदींचे पैरे या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहेत ते आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपण सगळ्यात पहिल्यांदा या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात वेगाचा शेवट सर्जाचा पैरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असू शकतो ते पाहूया. तर मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जाचा पैरा या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात पिस्टन 2211 बरोबर असू शकतो. मित्रांनो, ही जोड देखील मित्रांनो अतिशय सुंदर पळते. त्यामुळे मित्रांनो, या हिंदकेसरी मैदानात आपल्याला वेगाचा शेवट सर्जा आणि मित्रांनो पिस्टन 2211 पळताना दिसते. त्यानंतर मित्रांनो, आपण सातारा एक्सप्रेस बलमाचा पैरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असू शकतो ते पाहूया. तर मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा आणि मित्रांनो शेवाळ्याबांचा पाखऱ्या ही जोड मित्रांनो आपल्याला या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचे आन बान शान मित्रांनो राजा आणि सम्राट ही जोडी मित्रांनो घरचा साज आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरच्या आन बान शान लखनचा पैरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असू शकतो ते पाहूया. तर मित्रांनो, लखन आणि मित्रांनो कानून एक्सप्रेस चिक्या ही जोडी मित्रांनो आपल्याला या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचा पैरा मित्रांनो या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असू शकतो ते पाहूया. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा मित्रांनो या मैदानात आपल्याला घोटकरांच्या छोट्या सर्जाबरोबर दिसणार आहे. मित्रांनो, ही जोडी आपल्याला या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, बिंजोरचा बादशाह मथुरचा पैरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असू शकतो ते पाहूया. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मथुर आणि मित्रांनो आपल्याला कॉकटेल ही जोडी मित्रांनो आपल्याला या हिंदकेसरी मैदानात 100% पळताना दिसेल. तर मित्रांनो, या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात चिमणी आणि मित्रांनो कळंबीचा शंभू ही जोडी मित्रांनो आपल्याला या मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, या सर्व नंदीसनी आपण या कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.